हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ही बाही अशी बघताय तुम्ही घातलेली, वेअर केलेली बाही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. तर ह्याचा जो माप आहे तुम्हाला मी बोटनेक ब्लाऊज शिवलेला आहे ह्याच्यावरचा, तर त्याच्यामध्ये मी जेव्हा मी कटिंग केलेली आहे तेव्हाच ही बाहीसुद्धा कटिंग केलेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि लागोपाठ मी हे ब्लाऊजचे तीन व्हिडिओ सलग टाकलेले आहेत, एक बाहीचा, एक कटिंगचा आणि एक टिचिंगचा. तर नक्की बघा, तुम्हाला ती कटिंग पण कळेल. तसं मी तुम्हाला सांगते की लांबी घेतलेली आहे अकरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे सात इंच आणि चार इंचावरती एक साईड घेऊन सेप दे देऊन घेतलेला आहे. आणि आता आपण श टिचिंग बघत आहोत, तर आता आपण टिचिंग बघून घेऊया. ते आता मी लेस आहे ना, तर ती उलटी आणि सुलटी बघून घेत आहे आणि जरा लेस कमी आणलेली आहे त्यांनी, तर थोडी बाही पण बारीकच आहे त्याची, तर लेस लावून घेत आहे मी इथे. बोटनेक ब्लाऊज आहे ह्याच्यावरचा आणि भरपूर स्लीव आलेल्या आहेत अशा, त्यामुळं मग हे एकच मी स्लीव ही दाखवलेली आहे तुम्हाला. वेळ मिळाला तर नक्की दुसरा पण व्हिडिओ टाकेल. आणि एक लाईव्हमध्ये दाखवलेला आहे, दुसरा एक शिवलेली आहे ती लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, ते लाईव्हचा व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही रेकॉर्डिंग, त्याच्यामध्ये पण बघायला मिळेल तुम्हाला. ते अशा पद्धतीने ते हाफ सटल मशीन आहे आणि सिंगल फूट पाहिजे असतो लेस लावण्यासाठी, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळं हळूवार पद्धतीने मी लावून घेत आहे. ते लेस बघा सुंदर लागली गेलेली आहे, छान. तो कपडा थोडासा दुमडून घेतल्या घेतलेला होता आणि आता डबल थोडीशी शिलाई मारते मी. एक साईड थोडीशी अशी असं वाटलं की तिथे लेस बसली नाही आहे, धागा बसला नाही आहे, तर तिथे परत मी शिवून घेत आहे. एक टिप टाकून घ्यायची आहे व्यवस्थित. आता आपल्याला पूर्ण टिचिंग करून छोटे छोट्या चुनट घेऊन आपल्या बाही तयार करून घ्यायची आहे. एकदा मी तुम्हाला दाखवली आहे फक्त. ए दोन चार मणी अशा फुटलेल्या आहेत मशीन खाली, तर ते हे होतात बघा. अशा छोट्या छोट्या चुनट घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या पद्धतीने आणि दोन इंचापर्यंतच घ्यायचा आहे आपल्याला जॉईन करण्यासाठी, जास्त रुंदी करायची नाही आहे त्याची. दोन इंचापर्यंतच मी ही चुनट घेऊन देऊन घेतलेला आहे बघा, दोन अडीच इंचावरतीच. पण दंडघेर छोटं आहे ना त्यांचं, त्यामुळे, कारण की दंडघेर जर मोठा असेल, रुंदी असेल तर तर मग चालतं, कारण की पसरून असं ते छान दिसतं. ह्यांचं दंडघेर एकदम छोटं आहे, त्यामुळं मग स्लीव पण आपल्याला त्या पद्धतीनेच तयार करायची. ह्या साईडला सुद्धा आपल्याला चुनट घ्यायची आहे. तर ते लेसनुसार मी इथं कटिंग केलेली आहे. लेस जर एक मीटर असती तर दोन्ही स्लीव मग थोड्याशा लांब अशा झाल्या असत्या आणि छान झाल्या असत्या. तर इथे लेस कमी आणलेली आहे त्यांनी आणि म्हणल्यात बघा किती सुंदर लुक आलेला आहे की मला छोटीशी स्लीव हवी आहे, तर त्या पद्धतीने मी इथे घेतलेले आहे बघा. मीडियम माप तर तोच आहे की सात इंच तुम्ही लांबी घेऊ शकता एक साईड आणि चार इंचावरती गोलाई देऊ शकता आणि तेरा इंच कपड्याची लांबी घेऊ शकता तुम्ही फोल्ड करून, तेव्हा मग ती छान अशी बाही आपली तयार होते. तसं मी दुसरी बाहीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्याच्यामध्ये डिटेल तुम्हाला सांगेल परत मी. आता इथे नॉर्मल बाही आहे आपली आतली, तर ती मी तयार करून घेत आहे. कपडा तर खूप सुळसुळा आहे आणि लागोपाठ मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर हा बोटनिकचा ब्लाऊज आहे याच्यावरचा, तो सुद्धा त्याचा कटिंगचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, टिचिंगचा सुद्धा टाकलेला आहे आणि दुसरा पण एक आहे तर लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. अशा पद्धतीनेच बाही आहे त्याची, तर ते सुद्धा मी लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे, ते सुद्धा बघा मैत्रिणींनो. आणि कपडा बघा किती सुळसुळा आहे तो कपडा जॉईन करून घेत आहे मी इथे सगळं वडत वडत अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने सगळा कपडा जॉईन करून घ्यायचा आहे अस्तरला. टिचिंगचा पूर्ण टिचिंगचा बोटनेकचा जो ब्लाऊज आहे त्याचा टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला लक्षात येणार आहे. आणि छान पण बसलेला आहे त्यांना, तोच ब्लाऊज आहे, हाच ब्लाऊज आहे, असं नाही की एक दाखवला आणि एक ठे ठेवला असं पण नाही आहे. आता इथे बघा जी फिटिंग आहे त्याची मी इथं मार्किंग केली. आपली ब्लाऊजची दंड घेराची जी फिटिंग आहे तिथून मी इथं तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि मध्य काढून दीड इंचावरती केलेली आहे. आले का लक्षात तुमच्या? म्हणजे आपली जी फिटिंग येते तिथून मी तीन जागेवरती मार्किंग केलेले आहे, मध्य काढून आपल्या दीड इंचावरती आणि जी फिटिंग आहे तिथून दोन दोन इंचावरती, म्हणजे तिथून अलीकडंच आपली बाही लाव लाव लावली जाणार आहे बघा, दोन दोन इंचावरती अशी मध्य काढलं आणि मग बाहीचं पण मध्य काढून घ्यायचा आपला, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित येईल. मध्य काढलं व्यवस्थित आणि ठेवायची आहे. उलटी सुलटी बघायची, ते कपडा आतमधला जो आहे तो उलटा होता, त्यामुळं माझं थोडीशी गडबड झाली. इथे बघा मार्किंग वरून करायची आपल्याला, ज्या साईडला सोयीच्या साईडला लावायची ना त्या साईडला मार्किंग करायची आपल्याला. मी आतून साई मार्किंग केली होती तर ते काही जमणार नाही. अशा पद्धतीने बघा मार्किंग केली आणि आता उलटं आणि हे बघते मी, जशी की लेस आपण वरच्या साईडला लावली तशीच घ्यायची आहे आणि सोयीचा कपडा ठेवायचा आहे, म्हणजे बाही आपण जी तयार केलेली आहे ना तो सोयीचा ठेवायचा आहे. मी आतून मार्किंग केली होती, वरून करायची जे जेणेकरून आपल्याला दिसेल. आणि आता मधी जो कपडा राहिला एक्स्ट्रा त्याला छोटे छोटे चुनट देऊन घ्यायचे आहेत वरती, जिथे बाही जॉईन करतो. आणि सुंदर अशी बाही आपली तयार झालेली आहे. त्यांनी घातलेला आहे तो ब्लाऊज सुंदर झालेला आहे.
जिथं मार्किंग केली ना आपण फिटिंगची, आपले दंडघेराची जी फिटिंग आहे त्याच्या आतमध्येच ही बाही आली पाहिजे, एक इंच आतमध्येच राहिली पाहिजे तशी, म्हणजे तो शेप खूप छान दिसतो आणि येतो पण, ते फिटिंगमध्ये गेली पाहिजे नाही बिलकुल. आता बघा छोटी आहे त्यामुळं थोडासा कपडा एक्स्ट्रा जो राहिला आहे तो आपल्याला कट करायचा बघा. आणि ती कपडा कसा लोंबतो खाली असा, तर बघा किती लुक छान आलेला आहे तो बाहीचा. मी माझ्या हाताला ठेवून बघत आहे कारण की छोटी आहे ना स्लीव ती, तर मला तर काही बसणार नाही ते व्यवस्थित. छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही. घातल्यानंतर ती अशी खाली लोंबते ना तर सुंदर दिसते. आणि बऱ्याच अशाच स्लीव आता शिवत आहेत सगळेजणी, ट्रेंडिंगला ह्याच आहेत. इथे मार्किंग करायची अशा पद्धतीने मध्ये काढायचं आहे आपल्याला आणि आता ब्लाऊजला अटॅच करायचे आहे. बघा ब्लाऊ ब्लाऊजला आपल्याला म्हणजे आतली बाही आहे तीन साडेतीन इंच जी काय आहे त्यांची तुमची, त्याच्यावर ही स्टिचिंग करून घ्यायची तिला आधी आणि मग अशा पद्धतीने लावायची. ते मुंड्याचा घेर आहे ना तिथे मध्ये काढून व्यवस्थित लावायची, म्हणजे दोन्ही साईडला बरोबर येणार आहे ती. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. डबल टिच केलेले आहे मी, डबल टिप मारायची. सुंदर असा ब्लाऊज झालाय बघा. मी ट्राय करते, म्हणजे मी लावून बघते कसले सुंदर वाटते. मी माझ्या स्वतःला म्हणते किती छान वाटते ती स्लीव, मस्त वाटते बघा. चला आता ब्लाऊज मी सगळा रेडी करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि सुंदर असा लुक आलेला आहे बघा. आणि समोरची साईड अशी झालेली आहे प्रिन्स कट. आणि जी लेस होती ना ती लेस मी खालच्या साईडला लावलेली आहे. तसं तुम्ही हा ब्लाऊज बघितलेला आहे. आणि असे ह्या ब्लाऊजचे मी तीन व्हिडिओ पहिल्यांदा बघ बनवलेले आहेत, कारण की वेगवेगळे पाटाचे कटिंगचा एक बनवला आहे आणि टिचिंगचा बनवला आहे आणि आता हा जो आहे ते स्लीवचा बनवला आहे. तर नक्की बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता. मस्त राहा, स्वस्त राहा. गळा खूप छान झालेला आहे आणि बसला पण आहे व्यवस्थित त्यांना. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.